उगाच मतचोरी म्हणायची. तुम्ही कर्नाटकामध्ये जी जिंकला त्यावेळेला मतचोरी नाही झाली, लोकसभेमध्ये तुमच्या सीट वाढल्या त्यावेळेला मतचोरी नाही झाली, आपण हरलो की मतचोरी म्हणायची ही एक पद्धत झालेली आहे. मराठीमध्ये म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडं. त्याच्यापेक्षा लोकांपर्यंत जाणं, लोकांची मतं मिळवणं हे महत्त्वाचं असतं लोकशाहीमध्ये, त्यांनी ते करावे. अशा रीतीने लोकांची दिशाभूल करू नये. ज्या पद्धतीने कर्नाटकमध्ये निर्णय घेतला गेला की बॅलेट पेपरवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार, निवडणुकांचं काउंटिंग किती दिवस चालायचं हे आम्ही आमच्या स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं आहे. तिथं किती गैरप्रकार व्हायचे आम्ही स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं आहे. आताची सिस्टम आहे ही फुलप्रूफ आहे. याच्यामध्ये व्ही व्ही पॅट मशीन असतात, त्याच्यामुळे प्रत्यक्ष चिठ्ठीमध्ये सुद्धा कळतं की तुम्ही कोणाला मतदान केलं, त्या चिठ्ठ्या मोजल्या जाऊ शकतात. उगाच काहीतरी बोलायचं आणि त्याच्यामधून लोकांची दिशाभूल करायचं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. लोकांच्या हिताच्या विषयावर बोला, उगाच एकाच विषयावर बोलून लोकांची दिशाभूल करू नका, एवढंच मला सांगावंसं वाटतं.